तर आता आम्ही जस्ट घरी आलेलो आहोत shopping करून आणि आता मी काय काय आणलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी shopping कशासाठी, तर shopping म्हणजे आम्ही की नेक्स्ट वीकमध्ये बालाजीला जाणार आहोत, तर त्यासाठी थोडी खरेदी करायची होती म्हणून गेलो होतो वाकडला. तर आत्ताच आम्ही आलेलो आहोत घरी, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं काय काय घेतलं ते. तर बालाजीसाठी म्हणजे जर कोणी इंटरेस्टेड असेल अशा म्हणजे ट्रिपसाठी किंवा अशा म्हणजे देवांच्या ट्रिपसाठी किंवा असे देवदर्शनासाठी, तर तुम्ही कमेंटमध्ये म्हणजे ज्यांना काही डाऊट असेल ते विचारू शकतात. कारण आम्ही ज्या काकू आहेत ना त्यांच्यासोबत चाललेलो आहोत, ते त्या अशा म्हणजे ट्रिप घेऊन जातात किंवा सेवेसाठी, देवाच्या सेवेसाठी किंवा असं देवदर्शनासाठी त्यांच्या ट्रिप नेहमी चालू असतात आणि चार्जेस वगैरे पण रिजनेबल असतात आणि फॅसिलिटी पण छान असतात. आता मागेच माझ्या सासूबाई श्रीशैलमला गेल्या होत्या सेवेसाठी 7 दिवस, 6-7 दिवस, तर त्यांचा तो अनुभव पण खूप छान होता. आणि आता आम्ही बालाजीला पण त्यांच्यासोबतच चाललेलो आहोत. तर आता मी आल्यानंतर तर ते एक्सपिरियन्स शेअर करेल, पण जर कोणाला त्याबद्दल काही डाऊट असेल किंवा कोणी इंटरेस्टेड असेल अशा ट्रिपसाठी तर तुम्ही कमेंटमध्ये पिंग करू शकता, तर मग मी तुमच्यासोबत त्यांच्या डिटेल्स शेअर करेल. तर चला तर मग आता मी काय काय खरेदी केलेली आहे किंवा काय shopping केली आहे ते म्हणजे तुम्हाला दाखवते. चला तर मग, तर मी जाण्यासाठी म्हणजे ड्रेस घेतलेले आहेत, तर ते ड्रेस कोणते कोणते घेतले ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि जर इथं वाकड किंवा इथे जवळपास कोणी असेल तर तुम्ही तिथे त्या शॉपला नक्की व्हिजिट करा. थोडे चार्जेस जास्त आहेत पण क्वालिटी आणि व्हरायटी खूप जास्त आहेत आणि खूप म्हणजे छान ड्रेस वगैरे तिथे भेटतात. चला तर मग, तर हा ड्रेस मी घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, हा ड्रेस घेतलेला आहे. असा याचा गळा आहे आणि असं वर्क आहे यावर आणि खूप छान आहे. आणि स्लीव्सला पण असं आहे, त्याच्या इथं नॉट आहे अशी काही 3-4 स्लीव्ज आहे आणि असं थोडं थोडं यावर असं वर्क आहे असं. तर हा ड्रेस खूप जास्त आवडला म्हणून हा ड्रेस घेतला. आणि याची अशी ओढणी आहे, अशी ओढणी आहे आणि ही त्यावर पॅन्ट, अशी पॅन्ट आहे. तर हा ड्रेस मला जवळपास 1600ला पडलेला आहे. तर हा एक ड्रेस आणि दुसरा ड्रेस हा आहे. हा पण कलर खूप जास्त छान आहे आणि कपडा पण एकदम म्हणजे असं कापड पण खूप छान सॉफ्ट आहे. घातल्यावर एकदम असं वाटतं की म्हणजे खूप हलका हलका वाटतो हा ड्रेस. आणि अशी त्याची गळ्याची डिझाईन आहे बघा, आणि टोचणारी वगैरे नाही आहे अजिबात, खूप छान आहे. आणि अशा त्याच्या स्लीव्ज आहेत, 3-4 स्लीव्जच आहेत त्याच्या पण. आणि असं आहे हा कलर वगैरे पण खूप छान आहे. आणि ही त्याच्यावरची ओढणी आहे, अशी ओढणी आहे त्याच्यावर. आणि ही त्याच्यावरची पॅन्ट आहे, पॅन्टला तर काही डिझाईन वगैरे नाही आहे, अशी पॅन्ट आहे त्याची. हा मला पडलेला आहे 1200 रुपयाला. तर हा मी त्या वाकडच्या शॉपमधून नाही घेतला, हा मी इथं शिवार गार्डनच्या तिथून त्या शॉपमधून घेतला. आधीच फॅशन म्हणून आहे तिकडून घेतलेला आहे. तो 1200ला मला पडलेला आहे. आणि दुसरा एक ड्रेस आहे तो म्हणजे हा. तर हा वाईन कलरमधून आहे, म्हणजे प्रॉपर वांगी पण नाही म्हणता येणार, पण वाईन कलर टाईप थोडासा आहे तसा मिक्स. पण हा कलर मला खूप जास्त आवडतो. आणि असं आहे तर अशी थोडीशी छोटी अशी डिझाईन आहे बघा. आणि हा त्याचा गळा असा असं थोडं विणलेल्या टाईपमधून आहे, चमकी वगैरे नाही आहे टोचणारी वगैरे, असं आहे. आणि त्याची ही पॅन्ट आहे अशी, आणि इथे पॅन्टला अशी खाली बॉटमला अशी डिझाईन आहे. आणि ही त्याची ओढणी आहे अशी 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 मस्त अशी डिझाईन आहे ओढणीवर आणि छान आहे, पूर्ण भरलेली ओढणी आहे. आणि हा पण मला काहीतरी 1550 की 1600ला पडलेला आहे तो ड्रेस पण. हा मी वाकडवरूनच घेतलेला आहे. आणि त्यानंतर हा एक ड्रेस घेतलेला आहे आणि याचा कलर तर खूप छान आहे, कपडा पण एकदम असं मस्त मऊ आहे, एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे. आणि याचा बघा अशी डिझाईन आहे याची असं. आणि याचं पण टोचण्यासारखं असं काहीच नाही, खूप छान आहे, अशा उभ्या लाइनिंग आहे असं आहे. आणि याच्या स्लीवला पण डिझाईन आहे अशी आणि खूप जास्त सॉफ्ट मटेरियल आहे हे असं आहे. आणि याला बॉटमला पण अशी म्हणजे इथं अशी डिझाईन आहे, टॉपला पण आणि पॅन्टला पण आहे. ही त्याची पॅन्ट आहे आणि पॅन्टला पण अशी डिझाईन आहे बॉटमला, बघू शकता. आणि घातल्यानंतर म्हणजे असं खूप हलका हलका वाटतो आणि टोचत वगैरे तर अजिबात नाही, एक पण ड्रेस टोचत नाही आहे, खूप सॉफ्ट आहे त्याचं मटेरियल आणि कलर पण खूप जास्त छान आहे. आणि त्याच्यावरची ही आहे ओढणी, ओढणी पण खूप छान आहे, अशी ओढणी आहे याची. तर हा ड्रेस मला पडलेला आहे 1900 रुपयाला. तर तो त्याचं मटेरियल आणि ते खूप छान आहे, कलर पण खूप छान आहे आणि तो खूप जास्त आवडलेला आहे. आणि नेक्स्ट हा ब्लॅक कलरचा घेतलेला आहे, हा थोडा सिम्पलमधूनच आहे. आता सगळे म्हणतील देवाला जायचं आहे मग ब्लॅक कलर, तर हा मी तिकडे घालणार नाही आहे, पण मला आवडला म्हणून मी घेतला होता हा ड्रेस. तर हा याचं मटेरियल पण खूप जास्त सॉफ्ट आहे आणि याला गळ्याला अशी थोडीशी डिझाईन आहे बघा. आणि कॉर्ड सेट आहे हा ब्लॅक कलरमध्ये आणि पॅन्टवर पण सेम डिझाईन आहे याची. असा याचा दुपट्टा सॉरी पॅन्ट आहे आणि ही पण खूप जास्त सॉफ्ट आहे. आणि हा मला पडलेला आहे 1000 रुपयाला, 1000 रुपयाचा आहे हा. आणि याचं कापड खूप जास्त मऊ आहे, मला खूप जास्त, आणि मला ब्लॅक कलर पण खूप जास्त आवडतो. आणि हा एक कॉर्ड सेट आहे, ही पॅन्ट आहे याची थोडी अशी पण म्हणजे प्लाझो टाईप आहे थोडीशी, बॉटम थोडा मोठा आहे याचा, अशी डिझाईन आहे. याचा पण कलर खूप फ्रेश वाटतो. आणि हा टॉप आहे त्याचा बघा, हे बघा असा गळा आहे त्याचा.
3/4 स्लीव्ज आहेत. असा हा ड्रेस आहे. हा पण खूप जास्त मऊ आहे आणि हा मला 600 रुपयाला पडलेला आहे. तर हा म्हणजे स्वस्त, याची प्राईस पण कमी आहे आणि मटेरियल पण खूप छान आहे. हा एक घेतलेला आहे. आणि सासूबाईंसाठी पण 2 ड्रेस घेतलेले आहेत त्यांनी डेली यूजसाठी, तर मग ते पण दाखवते मी. तर हा एक घेतलेला आहे त्यांनी. थोडंसं कॉटन मिक्स कापड आहे हे आणि ह्याचं डिझाईन बघू शकता किती छान आहे. मला पण हा ड्रेस खूप जास्त आवडला आहे. याची डिझाईन अशी आहे आणि याचं बॉटमला पण आहे बघा, अशी डिझाईन आहे याची. मेहंदी कलर आहे असं आहे, बघू शकता. हा पण खूप छान आहे, याचं कापड पण खूप छान आहे. आणि हा पूर्ण सेटच आहे, म्हणजे ओढणी, पॅन्ट आणि टॉप असा आहे हे पूर्ण. तर हा होता टॉप, ही त्याची पॅन्ट आहे. पॅन्ट म्हणजे डिझाईन वगैरे काही नाही, प्लेनच आहे. आणि हा त्याचा दुपट्टा आहे, बघू शकता किती छान दिसतोय. हा याचा दुपट्टा आहे आणि खूप छान मटेरियल पण खूप छान आहे आणि दिसायला पण खूप छान मस्त दिसतो. तर हा 1000 रुपयाचा आहे, म्हणजे 1000 रुपयाचा आहे हा ड्रेस. आणि अजून एक ड्रेस घेतलेला आहे, तर हे डेली यूजसाठी घेतलेले आहेत त्यांनी. तर हा एक घेतला आहे, त्याचा असा गळा आहे, बटन्स वगैरे आणि 3/4 स्लीव्ज आहे त्याच्या पण. त्याचा कलर पण खूप जास्त फ्रेश आहे आणि कापड पण खूप मऊ आहे. म्हणजे डेली यूजसाठी तर एकदम छान आहे, कम्फर्टेबल वाटतं याच्यामध्ये. आणि ही ओढणी आहे त्यावर, अशी ओढणी आहे त्याची, मस्त आहे एकदम. आणि ही त्यावर आहे पॅन्ट, अशी पॅन्ट आहे त्याची, घातल्यानंतर खूप छान दिसतो. आणि हा पण आहे 700 रुपयाचा आहे हा. तर असे ड्रेस घेतलेले आहेत. तर तुम्हाला हे ड्रेस आवडले असतील तर तुम्ही एकदा नक्की तिथं त्या शॉपला व्हिजिट करा. वाकडलाच आहे, तर तिथे तुम्ही व्हिजिट करून बघा एकदा. जर तुम्हाला म्हणजे थोडंसं बजेट म्हणजे प्राईस थोडे जास्त आहेत, पण क्वालिटी आणि व्हरायटी खूप जास्त आहेत. आणि म्हणजे मला तर मी सेकंड टाईम गेले होते त्यांच्याकडे, तर मला खूप जास्त आवडले.
तर अशी माझी shopping होती. तुम्हाला ड्रेस कसे वाटले आणि तुम्हाला जर आवडले असेल तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला मी घेतलेले ड्रेस कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला असं वाटलं की म्हणजे जर कोणाला म्हणजे हेल्प होणार असेल तर म्हणून मी हे शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला ड्रेस कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण व्हिडिओ खूप जास्त लाँग होईल त्यामुळे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thanks for watching. Bye.